तळा शहरातील तळा बस स्थानकात महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालय आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्यातर्फे दिनांक 14 ऑगस्ट रोजी रानभाजी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून तळा तहसीलदार स्वाती पाटील यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन फीत कापून आणि श्रीफळ वाढवून करण्यात आलं. महोत्सवामध्ये तालुक्यामध्ये उपलब्ध होणाऱ्या जवळपास 30 प्रकारच्या रानभाज्या यांचं प्रदर्शन करण्यात आलं व त्या प्रत्येक रानभाजीचे असणारे महत्त्व आणि आरोग्यासाठी असणारे फायदे याची सविस्तर माहितीचे फलक लावण्यात आले होते. प्रास्ताविक भाषणामध्ये आनंद कांबळे यांनी या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश रानभाज्यांबद्दलच्या स्थानिक ज्ञानाचं संकलन करणं, त्यांची सद्यस्थिती पाहणं, जाणीव जागृती करणं आणि त्यांच्या संवर्धन आणि शाश्वत वापरासाठी प्रोत्साहन देणं हा असल्याचं आणि कृषी विभागामार्फत यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. रानभाजी महोत्सवासाठी तहसीलदार स्वाती पाटील, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, तालुका कृषी अधिकारी आनंद कांबळे, सामाजिक कार्यकर्ते रामदास मोरे, महेंद्र कजबजे, सर्व कृषी सहाय्यक, अंगणवाडी सेविका आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आता या आळूमध्ये तेरी आळू असे वेगवेगळे
दोन प्रकारचे आहेत. हा टाकळा आहे. हा टाकळीची भाजी सुरुवातीला कोवळा असताना चांगली करते, शरीरावर चांगल्या प्रकारे चांगली उपयोग होते.
फॅन चांगला झाल्यामुळे नशिबात मी झाडून ठेवला माझ्या डोक्यात.
तुम्ही कसं झालं तर त्यांनी झाडला असता.
मी झाडला माझ्या डोक्यातच काय बोललो उद्या 15 ऑगस्ट.